आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नांदेड जिल्ह्यात पुन्हा एकदा जुनी झळाळी निर्माण करून देण्यासाठी विडा उचलला असून मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सोहळे सुरू आहेत. आमदार चिखलीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इनकमिंग सुरू आहे. आज चिखलीकर यांच्या पक्ष कार्यालयात पदाधिकाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या आणि नियुक्तीपत्र देण्यात आले. यापैकी एक प्रमुख म्हणजे नांदेडमध्ये नानवटे कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून मोठे नाव लौकिक मिळवणारे प्राध्यापक सुनील नानवटे यांना राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सचिव पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. आमदार चिखलीकर यांचे निकटवर्तीय मानले जाणारे सुनील नानवटे अनेक वर्षापासून कार्यरत आहेत. त्यांना आमदार चिखलीकर यांच्यामुळे प्रदेश सचिवपद देण्यात आले आहे. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, आमदार चिखलीकर यांच्या हस्ते नानवटे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. नांदेड जिल्ह्यात आणि राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्याचे काम करण्याची हमी निवडीनंतर नानवटे यांनी दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं काही पदाधिकाऱ्यांना ज्येष्ठ नेते भास्कररावजी पाटील खतगावकर, माजी आमदार मोहनअण्णा हंबर्डे, माजी आमदार अविनाशजी घाटे आणि पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्याचा आजचा हा कार्यक्रम. सर्व पदाधिकाऱ्यांना जवळपास राज्यस्तरावर काम करण्याची संधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दिली. मागच्या काळामध्ये काही नियुक्त्या झाल्या, आजही काही नियुक्त्या झाल्या आणि पुढच्या काळातही काही नियुक्त्या होणार आहेत. आपण बघितलं की आदरणीय अजितदादांचं नेतृत्व हे काम करणाऱ्या, सक्षम नेतृत्व देणाऱ्या कार्यकर्त्याकडे अधिकच असतं आणि म्हणून काम करणारे, पळणारे कार्यकर्ते असावेत. पुन्हा आदरणीय अजितदादा, आदरणीय तटकरे साहेब, युवकचे अध्यक्ष सुरेशदादा चव्हाण या सगळ्यांच्या मान्यतेने आज काही नियुक्त्या या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. ज्यांच्या नियुक्त्या झाल्या त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी खूप खूप मी अभिनंदन करतो.
लोहा कंधार नगरीचे आमदार प्रताप पाटील साहेब चिखलीकर यांच्या आशीर्वादाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला तो विश्वास मी सार्थ करेल आणि नांदेडमध्ये राष्ट्रवादी पक्ष हा 1 नंबरचा पक्ष बनवायचा प्रयत्न करेन.
चिखलीकर साहेब, एक मिनिट.